शेवगाव शहरातील रस्त्यामध्ये खड्डे पडल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांचा सत्कार करणार. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक, मिरी रोड, क्रांती चौक, बसस्थानक परिसर, नेवासा रोड, पैठण रोड येथील राज्य महामार्ग रस्त्यावरील सार्वजनिक बांधकाम विभाग (PWD) यांनी खडी डांबरीकरण करून रस्त्यावर पडलेले खड्डे पॅचअप करून बुजवले काढले होते. त्यानंतर काही दिवसांनी पाऊस आला व डांबरीकरणाचा जो थर लावला होता तो निघून गेला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने एक नवीन R&D शोधून काढली व ते खड्डे आता काँक्रिटीकरणाने बुजवले. आज पाऊस चालू आहे, बघू आता या नवीन केलेल्या कार्यपद्धतीचं व या पावसाचं त्या खड्ड्यांवर काय परिणाम होतो. खड्डे होणं व ते बुजवणे हे नितांत प्रक्रिया चालूच आहे. रात्रीचा दिवस करून शेवगाव शहरातील व राजमहामार्गावरील खड्डे बुजवले त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाला मनपूर्वक अभिनंदन व उत्कृष्ट कामाबद्दल संबंधित कॉन्ट्रॅक्टरला व बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना शाबासकी दिली पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका प्रशासन, शेवगाव शहर वाहतूक पोलीस मिळून आणखी किती लोकांचे बळी घेणार आहेत? शेवगाव शहरासह तालुक्यातील जनतेला लागली आहे. रोज हजारो विद्यार्थी या रस्त्यांवरून आपला जीव मुठीत धरून शाळा, कॉलेज आणि महाविद्यालयात ये जा करत असतात. मागील आठवड्यात या व्यवस्थेचे शेवगावकरांनी दोन बळी उघड्या डोळ्यांनी पाहिले आहेत. प्रशासन खडबडून जागे होणार का? शेवगाव तालुक्यातील विद्यमान लोकप्रतिनिधी विधानसभेचे इलेक्शन जवळ आल्यामुळे पोतभर नारळ घेऊन भूमिपूजनाचा कार्यक्रम उरकत आहे, परंतु शहरातील या गंभीर समस्यांकडे त्यांचे लक्ष कोण वेधणार? Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.